KNH News 24.
जिल्हा पोलीस दलाकडून बकरी ईदच्या अनुषंगाने राबविले ऑपरेशन ऑल आऊट. मान्य श्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी बकरी ईदच्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला दिनांक 5/6/2025 रोजी पासून ते दिनांक 6/6/2025 रोजी 2 वाजेपर्यंत या कालावधीमध्ये ऑल आऊट ऑपरेशन राबवण्याचे आदेश दिले आहेत. ऑल आऊट ऑपरेशन दरम्यान गोवंश जनावरांची कत्तल, प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत केसेस, कत्तलखाने चेकिंग, रेकॉर्डवरील सराईत आरोपी चेकिंग, गोवंश जनावरांच्या कत्तलीबाबत दाखल गुन्ह्यातील सराईत आरोपींचे चेकिंग करण्याबाबत सूचना व आदेश दिले होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर असे एकूण 32 पोलीस अधिकारी व 250 पोलीस अंमलदार यांच्याकडून राबविण्यात आलेल्या ऑपरेशन ऑल आऊटमध्ये खालीलप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. अनुक्रमांक, केलेली कारवाईची संख्या, जप्त मुद्देमाल. अनुक्रमांक 1, प्राणी संरक्षण कायद्यान्वये दाखल केसेस, गोवंश जनावरे 13 केसेस, जप्त मुद्देमाल एकूण 37,03,000 रुपये किंमत, त्यात 79 गोवंश जातीचे जनावरे. अनुक्रमांक 2, गोवंश जनावरांची कत्तल करणारे सराईत आरोपी चेकिंग 64. अनुक्रमांक 3, कत्तलखाने चेकिंग 32 केसेस. अनुक्रमांक 4, सराईत आरोपी चेकिंग 113. अनुक्रमांक 5, चेकपोस्ट चेकिंग 23. सदरची कारवाई मान्य श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, मान्य श्री प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर व मान्य श्री वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन यांनी केली आहे. KNH news 24साठी राजेंद्र सूर्यवंशी.